हे बघा, रात्रीच्या पोळ्या उरलेल्या होत्या तीन चार. मी आता त्यांना ब-, त्या पोळ्यांचा बारीक चुरा करणार आहे आणि गूळ घालून लाडू करणार आहे, म्हणजे चुरम्याचे लाडू. साजूक तूप आणि गूळ घालून लाडू करणार आहे. चुरम्याचे लाडू ना मुलांनाही देता येईल डब्याला, ते सुद्धा खूप छान, खूप आवडीने खातील. इतके सुंदर होतात हे लाडू तयार. हे बघा, अशी पोळी बारीक करायची आणि हा किसलेला गूळ घालते. आणि घरी केलेलं मी तो घरी केलेलं साजूक तूप घालते. आणि आता गूळ, तूप आणि पोळी सगळं एकत्र करून घ्यायचं. हे बघा असं, हे बघा एकत्र केलं आणि असा गोळा तयार, तयार व्हायला पाहिजे. बघा झाला लाडू तयार, छान पौष्टिक पण, गूळ पण पोटात जातो आणि आपल्या पोळ्याही वाया जात नाही. छान सगळे सगळेच आवडीने खातात हे लाडू. हे बघा झाले आपले लाडू तयार.